आपण पाहत आहात मेट्रो सिटी लाईव्ह बघा या वृत्तपत्रातल्या बातम्या आणि एकमेकांवर दबाव आणण्यासाठी अशा बातम्या पेरल्या जातात या गटावर म्हणजे तुमच्याशी आमचं काय अडत नाही पण एक सांगतो कोणत्याही परिस्थितीमध्ये ते काय ते कोणते शिंदेगड शिंदे गटाचा महापौर वगैरे होत नाही काल आपण मोदींचं भाषण ऐकलं असेल पहिली बार मुंबई मे बीजेपी का मेयर जा रहा है म्हणजे दिल्लीत ठरलेलं आहे की मुंबईत कोणाला बसवायचं आणि त्याच्यामध्ये फक्त बीजेपी नाही गौतम मराणे सुद्धा ठरवणार ना कोणाला बसवायचं ते बस पण एक सांगतो की कोणालाही सज महापौर बसवणं सोपं नाही ज्या प्रकारचे आकडे मुंबईकरांनी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष कितीही मोठा विजय उत्सव करत असला बरं का तरी त्यांचा विजय झालेला नाही नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सध्याच्या भाषणानंतर आत्मचिंतन केलं पाहिजे मोदी असं म्हणतायत की ज्या मुंबईत काँग्रेसचा जन्म झाला तिथे काँग्रेसचा पराभव आम्ही केला महानगरपालिका मोदी यांना राजकीय इतिहासाचं भान नाही गेले किमान पंचवीस वर्ष या मुंबईवर शिवसेनेच राज्य बाळासाहेब ठाकरेच राज्य त्याच्यामुळे इथे काँग्रेस जरी महा महाराष्ट्रात असली तरी मुंबईमध्ये शिवसेना तेव्हा त्यांचे जे काही भाषण घेणारे माणसं आहेत मोदींचं त्यांचं इतिहासाचं सा भान फार मुंबईत काँग्रेसचा जन्म झाला मुंबईत काँग्रेसनं चलेजावची घोषणा केली इंग्रजांविरुद्ध लढा दिला तिकडे तेव्हा मोदीविधी त्यांचा पक्ष कुठेच नव्हता अशा संघर्षाच्या वेळेला भाजपा कुठेच नसतो रावसाहेब महापौर पदाच्या या एकूण शैर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे की विरोधी पक्षात बसण्याचं ठरवलं था नाही नाही बघा अजून आम्ही काही ठरवलेलं नाही आता आम्ही फक्त मजा बघतो पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत आता माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकांना सुद्धा कुठेतरी हलवत आहे म्हणजे कोण कोड़ कोणाला घाबरते सरकार आहे अहो सरकार तुमचं आहे मुख्यमंत्री दावसला बसून मुंबईकडे लक्ष ठेवत आहेत नगरसेवकांकडे म्हणजे मला गमत वाटते तिकडे त्यांचं मी काल असे ट्विट केलं आपण पाहिलं असेल की प्रधानमंत्र्यांसारखं स्वागत करण्यात आलं लोक भिक झेंडे विंडे हलवत आहेत असे चांगली गोष्ट आहे एक मराठी माणूस म्हणून जर नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस यांची देशाच्या पंतप्रधान पदाकडे पावलं पडत असतील मुंबई जिंकल्यामुळे असं म्हणतात कि महाराष्ट्रात जिंकल्यामुळे तर मराठी माणूस म्हणून आम्हाला अभिमानच आहे त्यांनी करावं त्याने जावं दिल्लीत देशाचा प्रधानमंत्रीपदी दावा ठोकावा हो महानगरपालिका जिंकल्या नगरपालिका जिंकल्या स्वित्झर्लंडला त्यांचं प्रचंड स्वागत झालं लोक रस्त्यावरती आले त्यांना झेंडे दाखवत होते असं प्रधानमंत्र्यांचं स्वागत असं होतं कोणत्या मुख्यमंत्र्यांचे वगैरे मी अजूनपर्यंत असं पाहिलं नाही पण नवीन प्रथा सुरू झालेली आहे त्याच्यामुळे माझ्या आमच्या आशा पल्लवित झाल्या कि मराठी पंतप्रधान बहुतेक देशाला मिळतोय भारताच्या घडीची मोठी बातमी आहे

तुम्हाला तुमचे नगरसेवक दामून का ठेवावे लागले असं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे मुंबईतले नगरसेवक तुम्हाला किंवा कल्याण डोंबुलीचे नगरसेवक तुम्हाला या पंचतारांकित कैद खाण्यामध्ये दामून का ठेवावे लागले आमचे नगरसेवक आपापल्या घरी डोंबिवलीतले दोन तुमचे नगरसेवक जाऊन श्रीकांत शिंदे भेटतात आशीर्वाद घेण्यासाठी मग घेऊन त्यांचा आसाराम बापू झाला असेल श्रीकांत शिंदेचा बघा एक घ्या आमचा अकराचा गट स्थापन होईल आमच्या अकरा नगरसेवक आहे मनसे आणि मनसे स्वतंत्र गट आहे अकरा आणि आमच्या अकरा चा गट स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि इथे मुंबई महापालिकेत काय होईल एकत्र असा गट असेल स्वतंत्र गट स्वतंत्र गट स्थापन करावा लागेल दोन स्वतंत्र पक्ष आहेत लक्षात घ्या आणि त्याच्यावरती आता आम्ही बघू ना आमच्यामध्ये संवाद उत्तम आहे अजूनही कल्याण मध्ये असा ट्विस्ट आहे की दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदेगड महापौर स्वतःचा व्हावा यासाठी स्वतःच्या पद्धतीने त्यांना ना, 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 मदत लागेल अन्य पक्षाची बघा अशा वेळेस म्हणजे असं आहे की शिंदे भाजपचे नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करतात एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करत आहे आणि भाजपला मुंबईत पण ते करू शकतात भाजपचे राज्यात जो सत्तेत आहे प्रमुख पक्ष मुख्यमंत्री आहेत बघा हे असं आहे की मिस्टर एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे लोहपुरुष आहेत ना आणि शिवसेना फोडली त्याच्यामुळे त्यांना जे अमित शाह आहेत ते खांद्यावर घेऊन फिरतात दिल्लीत ब्लू व्हाइट बॉय म्हणून आता ते काही करू शकतात तसं नसतं तर त्यांनी महापौर पदावर दावा सांगितला असतो सा का एकोणतीसच्या जोरावर का सत्तावीसच्या च्या जोरावर कोणीतरी त्यांना चावी देताय ना दिल्लीतून ते कोण दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना चावी देणारे कोण की महापौर पदावर दावा सांगा म्हणून जेणेकरून भारतीय जनता पक्षाचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा महापौर होऊ नये नारायण म्हणतात की तुमचा आकाशात तुम्ही पडेल संख्याबळ पहा तुमचं पण संख्याबळ पहा ना तुमचं संख्याबळ पहा म्हणावं काय राण्याकडे संख्याबळ आहे का असेल तर मग थांबलेत का असेल तर मग शिंद्यांनी लपवून का ठेवले आणि वारंवार का सांगावं लागलाय भाजपला की आमचे प्रयत्न सुरू आहेत म्हणून काय त्यांचं वय झालंय जे आजारी त्यांची काळजी घेतली पाहिजे त्यांच्या कुटुंबानं त्याच्यामुळे चुकीचं विधान ते करणार नाही ते आपण आमचं बघू ना आम्ही आमचं बघायला आम्ही समर्थ आहोत राणेसाहेब तुमचं जरा काय चाललंय ते बघा तुमचं संख्याबळ सांगा काय दहावीस जागा जास्त जिंकल्यामुळे संख्याबळ होत नाही मी काल म्हण म्हणालो की बहुमत फार चंचल असतं राऊत साहेब आज राऊत साहेब राऊत मुंबईत बातम्या आहेत त्या बघू आम्ही त्याच्या राऊत आज ताजला जायचा काही योग आहे थांबा ना जरा कालची राहिलेली कसं आहे की आम्ही जेवायला जातो की ते कुठे जेवायला जातात बघू ना आम्ही जेवायला जातोय कि आतले लपवलेले पाहुणे कुठे बाहेर जेवायला जात आहेत तुम्हाला अशा गोष्टी जास्त असतात या खुलेपणा बोलल्या जातात पण काँग्रेसकडे चोवीस नगरसेवक आहेत काँग्रेसचे फुटत नाही पुढे बोला काँग्रेसचे फुटत नाही आमच्या शिवसेनेचे प्रश्नच येत नाही आता फोडाफोडीचा खेळ भाजप आणि शिंदे गटातच या दोन गटातच फोडाफोडी होणार आहे झाली तर त्याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळी मजा येणार आहे पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तटस्थ राहणं अनुपस्थित राहणं महापौर पदाच्या निवडीच्या वेळेस असं काही स्ट्रॅटेजीनुसार होत आहे स्ट्रॅटेजी त्या क्षणी ठरते okay. ती पंधरा दिवस आधी सांगितली जात okay. नाही राजकारणामध्ये ही शेवटच्या मिनिटात स्ट्रॅटेजी काय आहे हे तू दिसते पंधरा पंधरा दिवस आधी स्ट्रॅटेजी ठरवत का उद्धव ठाकरे केलं बसवायचं ना ते सत्तेत होतं ना विरोधी पक्षात होतं तर असं काही आपला पक्ष करणार का की भूमिकेत असतात आणि दोन हजार सतराची परतफेड असं म्हटलं जाते कारण दोन हजार सतराला अवघ्या दोन जागांचाच फरक होता ब्याऐंशी भाजप होते चौऱ्याऐंशी शिवसेना त्यावेळेस देवेंद्र फट आता चारचा फरक आहे आता चारचा फरक आहे ना आणि तुमचा सहकारी पक्ष जो आहे हा पाण्यात देव घालून बसलेला आहे की भाजपचा महापौर होऊ देत नाही म्हणून आता त्या दोघांमध्ये काय होत आहे त्याचा आधी निकाल लागू द्या मग आम्ही आमचे देव बाहेर काढू म्हणजे सगळे पर्याय खुले आहेत शिवसेनेला महापौर निवडीसाठी का आमचा नाही निवडला जाणार आमचा का नाही निवडला जाणार तुमचे पर्याय सगळे उपलब्ध उपलब्ध आहेत आमचा बघा मुंबईला परंपरा शिवसेने भाजपचा महापौर ज्या क्षणी होईल त्या दिवशी मुंबई शोकसागरात बुडेल कळलं मुंबई शोकसागरात बुडेल ज्या दिवशी भाजपचा किंवा गद्दारांचा महापौर होईल तेव्हा त्यांना काय वाटतय काय वाटतय त्यांना मोरारजी देसाईने जेव्हा एकशे सहा लोक मारले तो काळा दिवस आणि भाजपचा महापौर होईल तो दिवस एकच तुम्ही आता की महापौर तुमचा का नाही होणार तुमच्या समोर दोनच पर्याय एक म्हणजे मी असं म्हटलं नाही का नाही होणार मी कुठे असं होणार पर्याय बघू ना तुम्ही कशाला चिंता करता अजिबात बघू ना किती दिवस तुम्ही गणित तुमच्या गणितात किती मार्क मिळाले होते दहावीला बघायचा आधी आणि मग हे गणित करा गणित बघू ना हे गणितावर चालत नाही बऱ्याच गोष्टी असतात राजकारणात तो मोदी मोदी जी कह रहे है कि जो बनेगा रहे है। आप जी बनेगा बनेगा बीजेपी का आप बोलते है कि मेर लेकिन कैसे ये बोला नहीं उनके पास बहुमत नहीं है बीजेपी के पास तो ऐसा क्या बोलते हैं वैसा के लेकर हम मराठी में बोलते हैं कुबड़े लेकर अब उनके जो पार्टी के जो कोई है साथी सिंधेगढ़ उनके 20-25 लोग चुनकर आए हैं वो उनको बंद करके रखा है ताजमहल होटल का जेल बना दिया है पूरा ताजमहल होटल जो तो है ताज ताजमहल वहाँ जेल बना दिया वहाँ और जो गेस्ट रहते हैं उनकी कंप्लेन आ रही है कि हमको भी कैद खाने में रखा है तो एक मोदी जी की सरकार यहाँ है चल रही है देवेंद्र फडनवीस जैसा एक मजबूत मुख्यमंत्री यहाँ है होम मिनिस्टर यहाँ फिर भी अपने कॉरपोरेटर्स को कैद खाने में रखना पड़ रहा है ये किसका डर है मोदी डर तो है ना ये डर किसका है एक बार बता दीजिए कि अपने लोगों को क्यों बंद करके रखा है हमारे नगर सेवक जो है खुले अपने घर में मातोश्री पे आते हैं मीटिंग करते हैं चले जाते हैं हमको किसी का डर नहीं तो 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 देखिये ना देखिये बीजेपी वाले उनके मेयर की बात करते है एक नाथ शिंदे के पास पूरे तीस नगर सेवक नहीं है कॉर्पोर वो उनकी मेयर की बात करते हैं अब जिनको बनाना है वो बना लेंगे हम लोग है ना अभी भी जिंदा है टाइगर अभी भी शिवसेना के पास और उनके साथियों के पास एक ऐसा आंकड़ा है जो उनको चैलेंज कर सकते हैं लेकिन कभी कभी मजा भी लेना चाहिए ना तो ये मजा लेने की बात चल रही है हमारे खेमे में भी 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 जाएगा। उसके लिए की भी। देखेंगे देखेंगे अब ये सरकार आएगी ना बीएमसी में उनको भी कोई जवाब देने दो ना जो अपने आप को शिवसेना मानती है ना उनकी कोई जिम्मेदारी है क्या नहीं उसके ऊपर जवाब देने की चलिए थैंक यू